अभिनेत्री Harshada Khanvilkar यांनी आजवर अनेक मालिकांमध्ये भारदस्त भूमिका साकारल्यात. मालिका विश्वात पदार्पणानंतर त्यांनी त्यांचं लॉचं शिक्षणही थांबवलं होतं. एका मॅगझिनमधील फोटोमुळे त्यांच्या या अभिनयाच्या प्रवासाची सुरुवात झाली. अभिनेत्री Harshada Khanvilkar यांच्या सगळ्याच मालिका गाजल्या. 1999 साली आलेली आभाळ माया ते आता झी मराठीवरील सुरू असलेली लक्ष्मी निवास, त्यांच्या सगळ्याच मालिका आणि भूमिका आपल्याला आजही लक्षात आहेत. मराठीसोबतच त्यांनी हिंदी मालिका विश्वात देखील अभिनयाची छाप सोडली होती. पण त्यांनी एकदा एका मालिकेत कामवालीची भूमिका साकारली होती आणि ती भूमिका इतकी लोकप्रिय ठरली होती की चक्क त्यांना लंडनमध्ये मोलकरणीची नोकरी ऑफर झाली होती. Harshada Khanvilkar यांनी हा किस्सा दिल के करीब या पॉडकास्टमध्ये सांगितला होता. यामध्ये त्यांना प्रत्येक भूमिका आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतात, तर तुमच्या भूमिकांनी तुम्हाला काय शिकवलंय असा प्रश्न विचारला होता. यावर हर्षदा यांनी लंडनमधील हा किस्सा सांगितला. हर्षदा म्हणाल्या की अस्तित्व एक प्रेम कहाणी ही हिंदी मालिका मी केली होती आणि त्या मालिकेत मी कामवालीची भूमिका साकारली होती. त्या मालिकेची कथा अशी होती की दोन वेगवेगळ्या स्तरावरच्या बायका, ज्या दोघींचे नवरेही त्यांना चीट करत असतात. याच मालिकेच्या दरम्यान सहकलाकार मंडळी आणि झी टीमसोबत हर्षदा लंडनला गेल्या होत्या. यात त्यांनी लोकांसोबत भावनिकरित्या कसे जोडले जातो याचा लंडनमध्ये आलेला एक अनुभव सांगितलाय. हर्षदा म्हणाल्या, एखादं कॅरेक्टर लोकांपर्यंत कसं पोहोचू शकतं याचं एक उत्तम उदाहरण आहे. एकदा झीसोबत आम्ही सगळे लंडनला गेलो होतो, तर तिकडे एखादी मालिका किंवा छोटीशी भूमिका जरी असली तरी ती प्रेक्षकांपर्यंत कशी पोहोचते हे सांगताना म्हणाल्यात की तिकडे गेल्यावर आम्ही एका बाईसोबत बोलत असताना मी तिला हात मिळवून हॅलो एव्हरीवन गुड इव्हनिंग असं म्हटलं. यावर ती बाई आश्चर्यचकितच झाली की तिने मला विचारलं की तुम्हाला इंग्रजी येतं? तेव्हा तिला नवल वाटलं, कारण मी तर कामवाली आहे ना, मला कसं इंग्रजी बोलता येईल. यानंतर त्या बाईने मालिकेतील भूमिकेवरून मला लंडनमध्ये जॉब ऑफर केला होता. आपण साकारलेली एखादी छोटी भूमिकासुद्धा कशी लोकांपर्यंत पोहोचू शकते याचा हा उत्तम अनुभव त्यांनी सांगितला. अभिनेत्री Harshada Khanvilkar यांनी आजवर अनेक भूमिका साकारल्यात. अक्कासाहेबपासून ते सौंदर्या आणि आता लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मी या सगळ्याच भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. तुम्हाला हर्षदा यांनी साकारलेली कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.